आजचा व्हिडिओ त्या सर्वांसाठी आहे ज्यांचे केस गळतात, केसांची वाढ होत नाहीये, केस निर्जीव दिसतात आणि असे लोक जे आळशी आहेत. हां, आळशी असं मी का म्हटलं, कारण बरेचसे असे लोक आहेत ना, आणि माझ्याच मैत्रिणीसुद्धा अशा आहेत ज्यांना हेल्दी हेअर तर हवेतच, पण हेअर केअर रुटीन फॉलो करण्याचा, हेअर पॅक्स लावण्याचा ते प्रचंड कंटाळा करतात. तर अशा लोकांसाठी मी आज एक क्विक फिक्स घेऊन आली आहे. आज मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, तो उपाय खूप सोपा आहे आणि पटकन करता येणारा सुद्धा आहे. सो आज आपण बनवणार आहोत rice water, जे तुम्हाला तुमच्या केसांवरती फक्त स्प्रे करायचं आहे आणि स्वतःच्या केसांना ट्रान्सफॉर्म होताना बघायचं आहे. चला तर मग rice water नेमकं बनवायचं कसं ते पाहूयात. रेमेडीला तयार करण्यासाठी 3 कप पाणी घ्या आणि ते पाणी तुम्ही गरम करायला ठेवा.
पाणी उकळायला लागल्यावरती त्यामध्ये मूठभर तांदूळ मिक्स करा.
तांदूळ आधी तुम्ही व्यवस्थित धुवून घ्या आणि मगच वापरा. आता तांदूळ यामध्ये मिक्स केल्यावरती ना, नेक्स्ट तुम्हाला यामध्ये लिंबाच्या साली मिक्स करायच्या आहेत. लिंबाचा रस बाजूला काढून घ्या आणि फक्त सालच वापरा. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला उकळून घ्यायचं आहे तांदूळ शिजेपर्यंत. तांदूळ शिजला की गॅस बंद करून घ्या. आता हे जे पाणी आहे ना ते तुम्हाला गाळून घ्यायचं आहे. जो शिजलेला तांदूळ आहे त्याला मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट तयार करून तुम्ही फेस पॅक म्हणून त्याला वापरू शकता. तांदळाच्या फेस पॅकच्या बऱ्याचशा रेसिपीज ऑलरेडी इंटरनेटवरती अवेलेबल आहेत. सो त्यातली कोणतीही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता आणि तांदळाचा फेस पॅक स्वतःसाठी तयार करू शकता, म्हणजे जो शिजलेला तांदूळ आहे तो वाया जाणार नाही. ही जी रेसिपी आहे ना ती उत्तम ठरणार आहे तुमच्या केसांसाठी, कारण तांदळाचं पाणी जे आहे ना ते तुमच्या केसांसाठी अमेझिंग असतं. याने एकतर केस तुटणं कमी होतं, हेअरफॉल थांबतो, केसांची वाढ व्हायला लागते आणि केस अगदी मऊसूत होतात आणि केसांमध्ये सुंदर अशी चमक येते, केस मस्त शायनी होऊन जातात. तुम्ही पाहिलं असेल कोरियन लोकंसुद्धा त्यांच्या स्किनसाठी आणि त्यांच्या केसांसाठी तांदळाचा मोठ्या प्रमाणावरती वापर करतात. त्यामुळे जर तुम्ही रेग्युलर बेसिसवरती हे पाणी वापरलं तर तुमच्या केसांना त्याचा उत्तम फायदा नक्कीच होणार आहे. आणि आपण यामध्ये लिंबाची साल का वापरली आहे, कारण लिंबाच्या सालीमुळे तुम्हाला खूप फ्रेश वाटेल, तुमचे केससुद्धा एकदम फ्रेश होऊन जातील, त्यामुळे आपण लिंबाची साल यामध्ये वापरली आहे. आता जे पाणी आपण गाळून घेतलंय ना ते तुम्हाला एका स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा नॉर्मल एखाद्या बाटलीमध्ये या पाण्याला तुम्ही ट्रान्सफर करू शकता. आता हे पाणी बॉटलमध्ये ट्रान्सफर केल्यावरती तुम्हाला ते केसांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या केसांच्या मुळांना व्यवस्थित लावायचं आहे आणि हेअर लेंथवरती सुद्धा लावायचं आहे. व्यवस्थित संपूर्ण केसांमध्ये पाणी स्प्रे करा आणि केसांना या पाण्याने व्यवस्थित भिजवा. त्यानंतर केसांना तुम्ही बांधून घ्या. हे जे पाणी आहे ते केसांमध्ये 1 तासासाठी तसंच राहू द्या आणि मग शॅम्पूने केस धुवून टाका. तुम्ही जर इन केस कंडिशनर वापरत असाल तर तेही तुम्ही शॅम्पूनंतर नक्कीच वापरू शकता. आता जेव्हा तुम्ही केस धुवाल ना त्याआधी हे जे rice water आहे ते तुम्ही केसांमध्ये वापरा. इनफॅक्ट हे जे तांदळाचं पाणी आहे त्यामध्ये तुम्ही 4 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल मिक्स करून सुद्धा लावू शकता.
त्याने सुद्धा तुमच्या केसांना खूप उत्तम आणि चांगला फायदा होईल. सो तुमचे जर केस ऑइली असतील तर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुम्ही स्किप करा, पण तुमचे केस जर कोरडे असतील तर व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलमध्ये जे तेल असतं ते तुम्ही या पाण्यामध्ये मिक्स करून नक्कीच वापरू शकता. त्याचा खूप चांगला फायदा तुमच्या केसांना होईल. सो प्रत्येक वेळेस केस धुण्याच्या आधी हे जे पाणी आहे ते तुम्ही केसांवरती वापरू शकता. ऑफकोर्स प्रत्येक वेळेस तुम्हाला फ्रेश पाणी तयार करायचं आहे आणि मगच ते तुमच्या केसांवरती वापरायचं आहे. हळूहळू तुमच्या केसांमध्ये तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसून येईल, I am sure. So हे जे rice water आहे, ही जी सोपी रेसिपी आहे ती तुम्ही तुमच्या केसांवरती नक्की वापरा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळतोय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.